तीनशे रुपयाला कॅरेट, तीनशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपयाला कॅरेट, तीनशे पन्नास पंचावन्न साठ रुपयाला कॅरेट, पासष्ट रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपयाला कॅरेट, ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपयाला कॅरेट, चारशे पाच दहा रुपयाला कॅरेट, पंधरा वीस पंचवीस रुपयाला कॅरेट, चारशे तीस पस्तीस रुपयाला कॅरेट, चाळीस रुपये पन्नास रुपयाला कॅरेट, चारशे पन्नास रुपये चारशे पन्नास रुपयाला कॅरेट, चारशे पन्नास इस्रायल म्हणा. तीनशे रुपयाला कोणी तीनशे रुपये मालपा तीनशे रुपयाला कोणी तीनशे रुपये तीनशे रुपयाला कोणी तीनशे रुपये नलगे म्हणा. दोनशे रुपयाला कोणी दोनशे पाच दहा रुपयाला कोणी दोनशे पंधरा वीस रुपयाला कोणी पंचवीस रुपये तीस रुपयाला कोणी पस्तीस रुपये चाळीस रुपयाला कोणी दोनशे पन्नास रुपये दोनशे पन्नास रुपये एक एक एवढे बाई एकशे वीस रुपयाला किलो, आठ रुपये नऊ रुपयाला किलो, नऊ रुपये दहा रुपयाला किलो, दहा रुपये अकरा रुपयाला किलो, अकरा रुपये हा बारा रुपयाला किलो, बारा किती दहा रुपये सात रुपयाला किलो, आठ रुपये नऊ रुपयाला किलो, दहा रुपये अकरा रुपयाला किलो, अकरा रुपये बारा रुपयाला किलो, बारा रुपये तेरा रुपयाला किलो, तेरा सगळ्या
पाच रुपये घ्या.
बोला दहा रुपयाला किलो, दहा रुपये अकरा रुपयाला किलो, अकरा बारा रुपयाला किलो, बारा रुपये तेरा रुपयाला किलो, तेरा चौदा रुपयाला किलो, पंधरा रुपयाला किलो, पंधरा रुपये पंधरा सोळा रुपयाला किलो, सोळा रुपये सोळा सतरा रुपयाला किलो, अठरा भागचंद तीस रुपये पस्तीस रुपयाला किलो, पस्तीस रुपये छत्तीस रुपये सदतीस रुपयाला किलो, अडतीस रुपये चाळीस रुपयाला किलो, चाळीस रुपये किती दोन एक पोटभरी तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपयाला पिशे पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये शंभर रुपये एवढे रुपयाला किलो, तेरा रुपये चौदा रुपयाला किलो, चौदा पंधरा रुपये सोळा रुपयाला किलो, सतरा रुपये अठरा रुपयाला किलो, वीस रुपयाला किलो, वीस रुपये राक्षे मंडा एक दोन तीनशे पंचेचाळीस पन्नास रुपयाला पिशे, तीनशे पन्नास रुपये तीनशे पंचावन्न साठ रुपयाला पिशे, तीनशे साठ रुपये तीनशे साठ म्हैसवाग एक मंडा किलो, पंचवीस रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपयाला किलो, अठ्ठावीस रुपये तीस रुपये एकतीस रुपयाला किलो, एकतीस रुपये बत्तीस रुपयाला किलो, एकतीस रुपये पस्तीस काका मंडा दोन.